चला तर आम्ही इथं थांबलेलो आहे. आम्हाला जायचं तुळशीबाग. अवतार बघा इथं कसं झालं. कंटिन्यू व्हिडिओ करा. आम्ही काय काय शॉपिंग करणार आहे नक्कीच तुम्ही बघा. तिथं आम्ही आता हडपसरमध्ये थांबलेलो आहे. ह्या पण गावाकडून आल्या ते म्हणून बाडगावरून आल्या ते, म्हणून मी आले का नाही आले ना. हॅलो फ्रेंड्स, तर चला आता आम्ही आलेलो आहे. अद्रक खूप छान आहे. आम्ही आलेलो आहे आता तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेमध्ये आलेलो आहे आता आम्ही. बघूया आता काय काय खरेदी करायची आम्हाला. आम्हाला काहीच नाही माहिती. जे दिसेल ते आता घ्यायला तर चालू करणार. चलो, जे घ्यायचं तेच बघू आता पटापटा, कारण आमच्याकडे टाइम खूप थोडा आहे आणि आम्ही खूप लांब उतरलो. आम्हाला उतरवलं सारस बागपाशी आहे ना, तर तिथून आम्ही इकडे चालत चालत आलेलो. पण आता आम्ही जातो. आलेलो आता आम्ही तुळशी बागेमध्ये. आता बघूया. ए इथं येते पॅन्ट. चल पुढं. जे मला घ्यायच्या ते ना कोरियन, त्या त्या पॅन्ट होत्या तिथे. चला, कोरियन पॅन्ट घ्यायच्या ते टी शर्ट घ्यायचे. अगं तिथं तुला तिथले पॅन्ट घ्यायची होती ना, दीडशेला सेल वाटतं. आलेलो आम्ही कवर घेण्यासाठी. भरपूर सारे इथं क्वालिटी आहे कवरची. तर बघूया आमच्या मोबाईलचा भेटतोय काय. लयच गर्दी आहे. जायचं का मग?
एक मिनिट बघू.
खूप गर्दी, खूप. चला आता मी इथं आलेलो आहे टी शर्ट घ्यायला. भरपूर क्वालिटीमध्ये टी शर्ट आहे.
दीदी, अरे मेरे स्वतःला महिने दिले. इकडे आपली शॉप इथे. चले, इकडे बघा दीदी, इंग बा, इकडे बघा. या इथे.
फोटो काढतो.
या इकडे, इकडे या. बाळा जरा साईडला या.
या इकडं. कशा टाईप जीन्स वरचे टॉप बोलले की तेवढा लेंथ होता आणि हा घेरवाला पुढचा टॉप बघितला ना तुम्ही, याला घेर थोडा मोठाच राहतो, त्याच्यामुळे साईजला काय उंच शॉर्ट होणार नाही. त्याच्यात मग टी शर्ट मध्ये बघता का? टी शर्ट पण एवढा लेंथ कमीत कमी तुम्हाला भेटेल.
तुम्हाला इकडून
हे दाखवू का मिलापचे चांगले हे पण थिनर नको.
हे तीन.
थिनर तुमचं वेगळं आहे का?
वेगवेगळे.
एकशे एकशे ऐंशी झाले, वन एट.
लिक्विड मध्ये लिपस्टिक दाखवा ना मला.
लिक्विडमध्ये
नाही, कमी नाही का?
हे बघा, इथं लावलं एक दोन तीन.
काय फिक्स रेट का?
ते नॉर्मल रेट आहे, भाव करायसारखं असं काही नाही आहे. एकशे साठ करा बस.
हो, भरपूर आता आम्ही घेतलेले आहे, शॉपिंग केलेले आहे. कुठं गेली? कुठं गेली?
तुला काय का माहिती झालं नाही निवडणुकीला का दिलं माहिती होतं?
चांगली नाही ना?
बोला तीन सौ का दो लेके जाओ, तीन सौ का दो, सौ कुर्ती मैडम, सौ कुर्ती बोला.
आ एकशे ऐंशी.
किती म्हणताय?
Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असतील. तर चला आता तुम्हाला दाखवणार आहे मी शॉपिंग, मी काय काय केलेले आहे शॉपिंग. तर त्या दिवशी गेले होते मी शॉपिंगला, तो पण व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. तुळशीबागेत गेले होते, कुठं गेले नव्हते <laughs> पहिल्या ते तुळशीबागेत गेले होते. तर काय काय करून आणलेले आहे मी, कारण का तो पण व्हिडिओ मला जॉईन करायचा आहे, कुठं कुठं गेलो, काय काय केलं, आणि मग खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी लगेच तुम्हाला दाखवायला घेते. आणि एका विषयावर मला बोलायचं आहे, मी काय केलेलं आहे. तर मी पहिल्यांदा दाखवत आहे माझं वॉच, वॉच दाखवत आहे वॉच. मला अशा डायलचं आवडतं, कारण की माझ्या पप्पांनी पण एकदा मला घेतलं होतं, तर अशा डायलचं घेतलं होतं. तर छान वाटतं, मी तुम्हाला घालून पण दाखवते. वन लिमिट. एक दुसरं पण कलर होतं, पण मला हे सिल्वर कलरचं आवडलं आणि खूप छान दिसते हातामध्ये. मी पहिल्यांदा म्हणजे असं कड्यांचं घेतले, नाही तर मला आहे ना असं बेल्टचं आवडतं, पण बेल्टचं तिथे एवढे व्यवस्थित नव्हते. जेंट्सचे छान होते, लेडीजचे छान नव्हते, मग मला लेडीजचे हे आवडलं. कसं वाटते नक्की सांगा, छान आहे. तर चला मग पहिल्यांदा वॉच घेतलं, नंतर मग माझे मला कलेक्शन कशाचं करायला जास्त आवडतं, मी ते पण घेतले. नेल पेंट कसे कलर आहेत, मस्त आहेत का नाही? खूप छान कलर आहेत. मला हे नेल पेंटचं पण कलेक्शन आणि मी हाताला पण लावलेली आहे एक नेल पेंटचं पण कलेक्शन आवडतं, म्हणून मग नेल पेंट पण घेतल्या दोन. आणि नंतर घेतलेला आहे एक आयलायनर. ही आहे, सुक्का आहे पण आहे, छान आहे, निघत नाही लवकर. एक आयलायनर घेतलं. आयलायनर घेतलं. पहिल्यांदा थोडंसं मेकअपचं दाखवते तुम्हाला, मेकअपचं काय काय घेतलेलं आहे. एक क्लिप घेतले दोन, मला कलर आवडला म्हणून मग मी दोन घेतले. वीस रुपयाला एक क्लिप, पन्नासचे महाग, दहा रुपये म्हणले नाही. फायबरचे आहे, तुटायचे तुटणार वगैरे नाही आहे. कारण काही हो क्लिप आहे ना, तर माझ्याकडे जवळजवळ वर्ष होईल घेतलेला. हो पण खूप महाग क्लिप होता, आता जवळजवळ वर्ष होईल पण अजून काहीच झालं नाही. एप्रिल महिन्यात असे तीन आता क्लिप झालेले आहेत माझ्याकडं. त्यांना ह्यात ठेवून देते, दोन ह्याच्यात ठेवते हे, कारण काही यूज करते मी खूप. मी म्हणजे नाही का केअर घेते ह्या क्लिपची, खूप खूप केअर करते, केअर घेते म्हणते, केअर करते. नंतर घेतलेला आहे हा ढंटडंग टॉप, शॉर्ट कुर्ती आहे. दीडशे रुपयाला बसली मस्त, पण शा चाळीस रुपये शिलाई घेतली. शिलाई तर एवढे घेतात बाबा माणसं, काही माहीतच नाही. खूप छान आहे कुर्ती. आता तुम्हाला मी घातल्यावर तर दिसणारच आहे बड्डेला, पण त्याच्या काही अजून घडी मोडलेली नाही आहे. खूप महागडीत, खूप म्हणजे खूप. टिपा मारून आणले ते. ते खूप छान अशा कलरची कुर्ती घेतलेली आहे, कॉटनमधून आहे. त्याच्यानंतर दाखवते, काही जास्त नाही घेतले, एवढंच घेतले थोडंसं. ट्राउझर, दोन ट्राउझर घेतले. ही एक आहे आणि ही एक आहे, ही एक कलरची. <laughs> हे मला तुला काय सारखे एकच कलर आवडतात काय, मेहंदी कलरची. ही एक घेतलेली ट्राउझर छान आहे, दोन्ही पण कलर फ्रेश आहेत. म्हणजे ब्लॅक आहे म्हणून ब्लॅक काही घेतलेली नाही आहे. तशा प्रकारे छोटी मोठी माझी खरेदी झालेली आहे आणि बड्डेची खरेदी झालेली आहे. तर चला तुम्हाला एक नवीन सरप्राईज सांगायचं आहे ना, तर ह्या व्हिडिओमध्ये नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं सरप्राईज काय आहे. मी सारखं बोलते सरप्राईज सरप्राईज, नवीन नेमकं काय आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की समजणार आहे, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्हाला कंटिन्यू पाहायला लागेल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि कशी वाटली खरेदी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक शेअर कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल. बाय.